आज आपण अगदी छान अशी थंडगार मात्र तेवढीच क्रीमी अशी ही व्हॅनिला कुल्फी व त्यासोबतच हा व्हॅनिलाचा बेससुद्धा बनवणार आहोत. अगदी सहज व सोप्या पद्धतीने घरच्या घरी तयार होणारं हे व्हॅनिला आइस्क्रीम लहान मुलांपासून मोठ्या माणसांनासुद्धा अगदी आवडीचं आहे. या बेससोबत तुम्ही फालुदा, मिल्कशेक किंवा अगदी वेगवेगळ्या फ्लेवरचे आईस्क्रीमसुद्धा बनवू शकता. चला तर मग फार जास्त वेळ वाया न घालवता लगेच सुरुवात करूया. नमस्कार, मी स्मृती देसाई तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते House Party Today's Special या चॅनलमध्ये. आणि हे व्हॅनिला आइस्क्रीम बेस बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला इथे लागणार आहे दूध. तर एक पॅन मी गरम होत ठेवलेला आहे व या पॅनमध्ये मी साधारण तीन कप एवढं दूध घेणार आहे. एक कपचं मेजरमेंट म्हणजे दोनशे एम एल एवढं दूध आहे, म्हणजेच इथे मी सहाशे एम एल दूध वापरणार आहे. त्यातले अडीच कप दूध मी या पॅनमध्ये ओतून घेतले आहे व अर्धा कप दूध मी ह्या बोलमध्ये घेणार आहे, ज्यात आपण कॉर्नफ्लावर जे आहे मिक्स करणार आहोत. तर इथे अर्धा कप दूध मी एका बोलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे जे दूध आहे ह्यात गोडासाठी आपण थोडीशी साखर ॲड करणार आहोत. तर साधारण तीन टेबलस्पून साखर मी यात ॲड करते, कारण त्यानंतर मी ह्यात कंडेन्स मिल्कसुद्धा ॲड करणार आहे. आता इथे जे बोलमध्ये आपण दूध काढून घेतलेलं आहे यामध्ये साधारण दीड टेबलस्पून एवढं कॉर्नफ्लावर मी मिक्स करते. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लावर नसेल तर अगदी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर येते, ती जरी तुम्ही इथे ॲड केली तरीसुद्धा चालेल. मात्र बेस आपल्याला अगदी व्हाईट कलरचा हवे आहे, त्यासाठी मी इथे कॉर्नफ्लावरच ॲड करते व त्यानंतर व्हॅनिला इसेन्स आपण यामध्ये ॲड करणार आहोत. आता हे कॉर्नफ्लावर दुधामध्ये अगदी व्यवस्थित असं मी मिक्स करून घेते व आता हे आपल्याला लगेचच यामध्ये ॲड न करता दुधाला दहा पंधरा मिनटं व्यवस्थित असं उकळवून त्यानंतरच आपण ते त्यामध्ये ॲड करणार आहोत. तर इथे दुधाला एक छान अशी उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये कंडेन्स मिल्क ॲड करायचं आहे. जर तुम्ही कंडेन्स मिल्क ॲड करणार नसाल तर तीन टेबलस्पून साखरेच्या ऐवजी इथे तुम्ही पाच टेबलस्पून साखर जर घातली तर छान असा गोडवा या दुधाला येईल. तर इथे साधारणतः वन थर्ड कप एवढं मी कंडेन्स मिल्क ॲड करते. यामुळे दूध आपलं जे आहे लवकर घट्टसुद्धा होईल व कंडेन्स मिल्कही गोड असतं, त्यामुळे साखरेचं प्रमाण मी तीन टेबलस्पून व वन थर्ड कप एवढं हे कंडेन्स मिल्क इथे ॲडजस्ट केलेलं आहे. आता हे दूध आपल्याला दहा मिनटं अगदी व्यवस्थित असं उकळवून घ्यायचं आहे व थोडंसं असं हे दूध रिड्यूस झालं की त्यानंतर आपण यामध्ये आपण जे कॉर्नफ्लावरचं हे मिक्सचर करून ठेवलेलं आहे ते ॲड करणार आहोत. तर सतत ढवळत आपण हे जे दूध आहे हे दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित असं गरम करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता प्रत्येक वेळी यावरती एक साईची लेअर येते, तर ती साईची लेअर आपल्याला प्रत्येक वेळेला तोडून ती दुधामध्ये अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर व्यवस्थित असं टायमर लावा व दहा ते पंधरा मिनटं हे दूध मंद गॅसवरती अशाच पद्धतीने उकळवून घ्या.
छान असं दूध घट्ट होईल व त्यामुळे आपलं जे आईस्क्रीम आहे ते सुद्धा छान सॉफ्ट होईल. ते पहा, आता आपलं दूध जे आहे ते इथे दहा ते बारा मिनटं अगदी व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे व त्यानंतर आपण ह्यात हे कॉर्नफ्लॉवरचं मिक्सचर ॲड करणार आहोत. तर इथे बारा मिनटं झालेली आहेत व आपलं दूध अगदी व्यवस्थित असं उकळलेलं आहे. तुम्ही पाहू शकता ह्यावरती छान अशी साईची जी लेअर आहे ती सुद्धा आलेली आहे. तर एकदा मी याला व्यवस्थित ढवळून घेते व आता हे जे कॉर्नफ्लॉवरचं मिक्सचर आहे हे या दुधामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. तर एकदा हे मिक्सचर मी पुन्हा एकदा हलवून घेते व त्यानंतर आपण दुधामध्ये हळूहळू ह्याला सोडत दूध प्रत्येक वेळेला ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे कॉर्नफ्लोअर आहे ह्याचं गुठळ्या या दुधामध्ये होणार नाही. ते पहा, आता आपल्याला दूध सतत ढवळत राहायचं आहे व दूध कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर लगेचच घट्ट व्हायला लागेल. तर आपण आता ह्याला एक पाच ते सात मिनटं पुन्हा अशाच पद्धतीने ढवळून घेऊया. कॉर्नफ्लॉवर जसं जसं शिजायला लागेल तसं आपल्या दुधाला छान असा घट्टसरपणा यायला लागेल. तर सतत ढवळत आपण ह्यामध्ये हे कॉर्नफ्लॉवर शिजून घेऊया व छान असं हे दूध घट्ट तयार करून घेऊया. त्यानंतर आपण ह्याला एका बोलमध्ये काढून व्यवस्थित असं थंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आता हे दूध जे आहे ते व्यवस्थित असं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता चमच्यावरती ह्याची छान अशी एक जाडसर लेअर येते. तर आपलं दूध जे आहे ते अगदी पाच ते सात मिनटं कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर आपल्याला अशाच पद्धतीने ढवळत हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे व छान असं हे घट्ट होईपर्यंत आपण ह्याला सतत ढवळत राहायचं आहे. तर हे पहा, इथे आपलं हे दूध जे आहे ते व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूया व बंद केल्यानंतर सुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनटं ह्याला असंच ढवळायचं आहे व ह्याची जी एक मोठी वाफ आहे ती काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपण ह्याला बोलमध्ये काढून घेणार आहोत. ते पहा, मी खाली गॅस बंद केलेला आहे. ह्याला पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिट मी व्यवस्थित असं ढवळून घेते व ह्याची जी वाफ आहे ती पूर्ण गेली की त्यानंतर आपण ह्याला एका बोलमध्ये काढून घेऊया. तर आता मी ह्याला एका बोलमध्ये काढून घेते व क्लिंग फिल्मने रॅप करून मी ह्याला फ्रीजमध्ये साधारण तीन ते चार तास थंड होण्यासाठी ठेवणार आहे. तीन ते चार तासामध्ये हे जे दूध आहे ते अगदी व्यवस्थित सेट होईल व घट्ट होईल, त्यामुळेच आपल्या आईस्क्रीमला छान असा स्मूथनेस येईल. तर चला पाहूया. तर हे पहा, तीन तास झालेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी फ्रेश क्रीम घेते. तर हे दोनशे एम एलचं पॅकेट आहे. साधारण तीनशे एम एल एवढं फ्रेश क्रीम मी या मिक्सरच्या भांड्यात घेणार आहे. इथे आपण या फ्रेश क्रीम आणि आपण जे मिक्सचर बनवलेलं आहे त्यापासूनच हे एक आईस्क्रीम बनवणार आहोत. तर इथे जर तुमच्याकडे हँड मिक्सर असेल तर खाली एक बर्फाचं बोल ठेवून त्यावरती दुसऱ्या बोलमध्ये फ्रेश क्रीम टाकून ते तुम्ही जर बीट करून घेतलं तरीसुद्धा चालेल. मात्र मी इथे हे मिक्सरच्याच भांड्यात बनवते आहे. आता इथे फ्लेवरसाठी मी साधारण एक टीस्पून एवढं व्हॅनिला इसेन्स घेतलेलं आहे व आता हे जे क्रीम आहे हे या इसेन्ससोबत मी छान असं मिक्स करून घेतलं आहे. तर हे पहा, अगदी दोन ते तीन वेळा मी ह्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये छान असं पल्स मोडवरती करून घेतलेलं आहे. आता आपण जे मिक्सचर फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवलेलं ते सुद्धा अगदी व्यवस्थित असं सेट झालेलं आहे. ते मिक्सचरसुद्धा आपल्याला या फ्रेश क्रीममध्येच मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी घट्ट असं आपलं मिक्सचर इथे सेट झालेलं आहे. तर आता हे बनवलेलं मिक्सचर व हे जे क्रीम आहे हे सुद्धा आपण एकदा मिक्सरमधून छान फिरवून घेऊया व त्यानंतर आपण ह्याला डायरेक्ट कुल्फी मोल्ड व आपण ज्या भांड्यामध्ये आपला आईस्क्रीम सेट करणार आहोत त्या भांड्यामध्ये पोर करून ह्याला सेट करून घेऊया. चार ते पाच तास ह्याला सेट केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून ह्याला चर्न करून घ्यायचं आहे व त्यानंतर आपण पुन्हा एकदा फायनल त्याला सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथे आपलं हे मिक्सचर तयार झालेलं आहे. आता मी इथे हे कुल्फी मोल्ड घेते व त्यासोबतच ज्या भांड्यात आपण हे सेट करणार आहोत तो एक डब्बा घेतलेला आहे. कोणताही एअरटाईट डब्बा किंवा स्टीलचे डब्बे असतील तर तुम्ही तेही घेऊ शकता. फक्त एअरटाईट आपल्याला पाहिजे जेणेकरून यामध्ये आईस क्रिस्टल्स जमा होणार नाहीत. तर मी एका भांड्यात हे पोर करून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे इथे हे काही जे मिश्रण आहे ते मी आईस्क्रीम मोल्डमध्ये सुद्धा टाकणार आहे. छान अशी आपण ह्याची क्रीमी कुल्फीसुद्धा बनवूया. कुल्फीमध्ये आपण एक ट्विस्टसुद्धा देणार आहोत, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर इथे एका डब्यामध्ये पूर्ण व्हॅनिला बेस जो आहे तो मी सेट करून घेणार आहे व कुल्फीमध्ये आपण ट्विस्ट देऊया. अशा पद्धतीने तुम्ही प्रत्येक वेळेला वेगवेगळे ट्विस्ट देऊन हा बेस वापरू शकता. तर हे पहा, आता कुल्फी बनवण्यासाठी मी थोडंसं जे मिश्रण आहे व्हॅनिलाचं ते असंच मिक्सरमध्ये ठेवलेलं आहे. यात मी घालते अगदी अर्धा टीस्पून एवढं हे rose essence, white rose essence आहे. यामध्ये मी अगदी तीन ते चार टीस्पून एवढं हे जे रोज सिरप आहे ते घालणार आहे. रोज सिरप व्यवस्थित गोड आहे, कारण आपला व्हॅनिला बेस जो होता तो अगदी बेताचा गोड आहे, त्यामुळे व्यवस्थित गोड जे आहे ते इथे बॅलन्स होईल. त्यासोबतच तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये अगदी एक ते दोन ड्रॉप जो रोज कलर येतो तो सुद्धा यामध्ये ॲड करू शकता. व व्यवस्थित असं हे मिश्रण आपण मिक्स करून घेऊया व ह्या कुल्फी मोल्डमध्ये जे अर्धे आपण व्हॅनिला बेसने भरलेले आहेत त्यामध्येच हे थोडंसं रोजवालं जे मिक्सचर आहे ते सुद्धा ॲड करूया व अगदी छान अशी गुलाबी व पांढऱ्या रंगाची अशी आपली कुल्फी इथे तयार होईल. त्याचप्रमाणे पूर्ण असा हा व्हॅनिला बेससुद्धा आपण इथे सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. कुल्फी जी आहे ती अगदी व्यवस्थित अशी सेट होईल, मात्र बेस हा आपण एका डब्यात अशा पद्धतीने सेट करायला ठेवतो. तो चार ते पाच तास झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे पुन्हा एकदा. तर चार ते पाच तास आपण याला सेट करूया. चार ते पाच तास झाल्यानंतर पुन्हा एकदा फ्रीझरमधून ह्याला काढायचं आहे व मिक्सरमध्ये पुन्हा एकदा याला फिरवून व्यवस्थित असं चर्न करून घ्यायचं आहे व त्याला सेट करायचं आहे. त्यामुळे आपलं जे आईस क्रिस्टल्स आपल्या आईस्क्रीममध्ये फॉर्म होणार आहेत ते राहणार नाहीत व आपला आईस्क्रीम अगदी स्मूथ असं होईल. तर हे पहा, आता ह्यामध्ये आईस्क्रीम स्टिक्स टाकून मी छान असं कुल्फी ही सेट होण्यासाठी ठेवते. त्याचप्रमाणे हा डब्बासुद्धा जो आहे आईस्क्रीमचा तोही मी सेट होण्यासाठी ठेवते. चार ते पाच झाल तास झाल्यानंतर मी ह्याला फ्रीजमधून काढून घेणार आहे व पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्याला मी मिक्सरमधून छान असं फिरवून घेणार आहे व पुन्हा एकदा मी ह्याला सेट करून घेतलेला आहे ओव्हरनाईट.
तर हे पहा, अशा पद्धतीने कुल्फी व त्याचप्रमाणे आपला जो व्हॅनिला बेस होता इथे हाही तयार झालेला आहे. चार ते पाच तासानंतर मी ह्याला मिक्सरमध्ये फिरवून पुन्हा एकदा सेट होण्यासाठी ठेवलं होतं. तर अगदी क्रीमी अशी आपली ही कुल्फी इथे तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता फार थंड आहे, तर थोडीशी हाताच्या हीटने मी ह्याला इथे डीमोल्ड करण्यासाठी याचा वापर करते व तुम्ही पाहू शकता अगदी सहज अशी ही मोल्डमधून बाहेर येते. अशाच पद्धतीने ज्या उरलेल्या कुल्फी आहेत त्यासुद्धा मी डीमोल्ड करून घेते व तुम्ही पाहू शकता आपण जो व्हॅनिला बेस त्याचप्रमाणे इथे थोडंसं रोज सिरप आणि रोज इसेन्स टाकून जो एक ट्विस्ट आपल्या आईस्क्रीमला दिला होता त्यामुळे छान अशी ही गुलाबी व पांढऱ्या रंगाची अशी ही कुल्फी इथे तयार झालेली आहे. रंगसुद्धा याचा फार सुरेख दिसत आहे आणि टेस्टला तर अगदीच अप्रतिम झालेली आहे. त्याचप्रमाणे आपला जो बेस आहे इथे तोही तयार झालेला आहे. एकदा मिक्सरमध्ये हा फिरवून घेतल्यामुळे अगदी व्यवस्थित व स्मूथ असा आपला हा बेस तयार झालेला आहे. हा सर्व करतेवेळी तुम्ही असा सर्व करू शकता किंवा हा सर्व करून ह्यावरून छान असं रोज सिरप, जर तुमच्याकडे मँगो स्क्वॅश असेल किंवा स्ट्रॉबेरी क्रश असेल तर तुम्ही तोसुद्धा पोर करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही हे आईस्क्रीम मिल्कशेकमध्ये किंवा अगदी फालुद्यामध्ये सुद्धा ट्राय करू शकता. तर आपला व्हॅनिला बेस जो आहे, मल्टीपर्पज व्हॅनिला बेस इथे आपला तयार झालेला आहे. सोबतच अगदी क्रीमी अशी आपली ही कुल्फी इथे तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, मी ही तुम्हाला एक बाईट घेऊनसुद्धा दाखवते. अगदी सॉफ्ट असं हिचं टेक्स्चर झालेलं आहे. फारच क्रीमी अशी आपली ही कुल्फी इथे तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कोणतंही व्हिप क्रीम किंवा काही न वापरता साधा दूध व कॉर्नफ्लॉवरचा वापर करूनसुद्धा अगदी क्रीमी अशी हे व्हॅनिला आईस्क्रीम घरच्या घरी तयार करू शकता. चला तर मग तुम्हीसुद्धा आता ह्या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये हे व्हॅनिला आईस्क्रीम घरच्या घरी नक्की ट्राय करून पहा. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक व जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका समर रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.